श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये हैदराबादमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ कांचन लहांगे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, जेव्हा जेव्हा मनापासून आपण स्वामींना हाक देतो, तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि आपल्या आयुष्यात असणारी संकटं कशी पळवून लावतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला या ताईंच्या अनुभवातून आज पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ कांचन, मी हैदराबादमध्ये राहते. तुमच्यासारखीच मी सुद्धा स्वामींची भक्त. स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझे संपूर्ण आयुष्य हे बदलून गेले. खरं तर खूप स्वामी सेवा किंवा खूप पारायणं असं काही नाही, मला जशी जमेल तशी सेवा मी करायचे. जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये होते तेव्हा खरं तर नेहमीच माझं स्वामींच्या मठात जाणं येणं व्हायचं, कारण मी दादरमध्ये राहायचे आणि आमच्या घरापासून एक दोन किलोमीटरवरती स्वामींचा सुंदर मठ. त्यामुळे नेहमीच अगदी मार्केटमध्ये गेले असतानासुद्धा स्वामींच्या मठात मी आवर्जून जायचे. पण त्यानंतर आम्ही हैदराबादमध्ये शिफ्ट झालो आणि त्यानंतर कुठेतरी स्वामी सेवेमध्ये थोडासा गॅप बसला, कारण माझी मुलं शिकत होती, पती नोकरीला होते, शिवाय मी सुद्धा एका कंपनीमध्ये कामाला होते. त्यामुळे मला स्वामी सेवा करायला जास्त वेळ मिळत नव्हता. पण जशी जमेल तशी मी स्वामी सेवा नक्कीच करत होते. सगळं सुरळीत, आनंदात आणि छान सुरू असताना आमच्या आयुष्यात एक मोठं वादळ आलं. ते वादळ म्हणजे माझ्या पतीचा अपघात.
शुक्रवारचा दिवस होता. संध्याकाळी साडेसात वाजले असतील. खरं तर मी घरी साडेसहापर्यंत यायचे. आल्यानंतर माझे सर्व कामं आवरायचे आणि त्यानंतर माझे पती घरी यायचे. मग सोबतच चहा नाश्ता असं आमचं ठरलेलं रुटीन. पण त्या दिवशी मात्र साडेसात वाजून गेले, पण पती आले नाही. जवळपास आठ साडेआठ उलटून गेले. एरवी त्यांना एवढा उशीर होत नव्हता. कधी उशीर होणार असेल तरी ते मला फोन करून सांगायचे. मग आज का इतके लेट? माझ्या मनात प्रश्न येऊ लागले आणि तितक्यातच एका अनोळखी नंबरवरून मला फोन आला. तेव्हा कळालं की माझ्या पतीचा अपघात झाला आहे. मग त्या लोकेशनला मी तातडीने गेले. तोपर्यंत माझे पती हे त्याच ठिकाणी पडले होते. त्यांच्या डोक्यातून रक्तस्राव होत होता. मी गेले आणि त्याच्या काही क्षणात तिथे ॲम्ब्युलन्स येऊन उभी राहिली. मग तात्काळ पतीला हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी स्पष्टपणे हॉस्पिटलमध्ये ठेवण्यास नकार दिला. मात्र मी डॉक्टरांच्या पाया पडले आणि मग माझ्या पतीला डॉक्टरांनी ॲडमिट केले. तेव्हा डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले, मेंदूला मार लागलेला आहे, त्यामुळे खूप मोठी रिस्क आहे, काहीही होऊ शकतं. त्यांनी माझ्याकडनं काही डॉक्युमेंट साईनसुद्धा करून घेतले. पतीला ॲडमिट केलं, I C यूमध्ये ठेवलं, उपचार सुरू केले आणि काही वेळात त्यांनी सांगितलं, शी is a coma, म्हणजे तुमचे पती कोमात गेलेले आहेत. आता कोमातून कधी बाहेर येतील किंवा येणारसुद्धा नाहीत याची काही खात्री नाही. पण माझा स्वामींवर विश्वास होता. पंधरा दिवस उलटून गेले, पती कोमातच होते. शेवटी डॉक्टरांनी सांगितले, तुम्ही यांना घरी घेऊन जा आणि यांची घरी काळजी घ्या. सोबत त्यांनी आम्हाला एक नर्ससुद्धा ठेवायला सांगितली. मग आम्ही पतीला घेऊन घरी आलो. त्यांची देखरेख करायला एक नर्स होती. मी स्वामींना विनवणी करत होती. सगळे प्रयत्न सुरू होते, पण माझ्या पतीला शुद्ध येत नव्हती. मी जवळपास अकरा सारामृत पारायणे केली. इतकेच नाही, गुरुवारांचे व्रत धरले, तरीसुद्धा काही अनुभव नाही. मग एके दिवशी मी ठरवलं की आपण आता तारक मंत्राचे पाठ करू. सगळीच लोकं तारक तीर्थ बनवतात, तारक मंत्र म्हणतात, पण मी मात्र त्या दिवशी संकल्प केला. स्वामींच्या समोर एक वही घेऊन बसले आणि एका कागदावर मी फक्त एकच शब्द लिहिला, माझे पती कोमातून बाहेर आलेले आहेत, स्वामी तुमच्या कृपेने हे घडलं आहे. हे वाक्य मी त्या वहीच्या पानावर लिहिलं आणि त्याच्या खाली मी तारक मंत्र लिहिला. पुन्हा दुसऱ्या पानावरती मी तीच इच्छा लिहिली आणि त्याच्या खाली तारक मंत्र लिहिला.
जवळपास अकरा वेळा मी तारक मंत्र विधिलिखित करत होते आणि माझी इच्छासुद्धा त्याच्यावरती लिहित होते. अकरा तारक मंत्र पूर्ण झाले आणि ही वही मी स्वामींच्या समोर ठेवली. दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याच टायमाला मी हीच सेवा केली. संकल्प केलेला एकवीस दिवस स्वामी महाराज मी विधी लिखित तारक मंत्राचे पाठ तुमच्या समोर बसून लिहिणार, या एकवीस दिवसात मला अनुभूती द्या. पण अकराच दिवस झाले, अकराच दिवस मी हे लिहित होते आणि अकराव्या दिवशी माझ्या पतीने त्यांचा उजवा पाय हलवला. त्या दिवशी गुरुवार होता. माझी पूजा झाली होती आणि तितक्यातच हा संकेत मिळाला. आम्ही डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी सांगितले यांना आपण हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करूयात आणि हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केल्यावर एक चार तासाने माझ्या पतीला शुद्ध आली आणि ते त्या दिवशी चक्क कोमातून बाहेर आले. ही आमच्या आयुष्यात आलेली आम्हाला पहिली स्वामींची सर्वात मोठी प्रचिती, जी घडली फक्त तारक मंत्रामुळे. जिथे सगळ्या सेवा करून झाल्या कुठे अनुभव नाही, तिथे तारक मंत्राच्या लिहिल्याने मला अनुभव आला. मग त्याच्यानंतर असंख्य वेळा मी हीच सेवा करायचे. अगदी छोट्या मोठ्या कुठल्याही गोष्टी असल्या तरीही मी तारक मंत्राचे पाठ वहीवर लिहायचे आणि स्वामी मला त्या पाठांमध्ये जे हवं ते द्यायचे. खरं तर आमची खूप इच्छा होती स्वतःची एक गाडी असावी. सुरुवातीला दोन गाड्या होत्या, पण दोनही गाड्यांचे अपघात घडले होते. त्यामुळे कुठेतरी मनात भीती होती, पण तरीही गाडी असणं महत्त्वाचं होतं. आता गाडी घेण्यासाठी आमच्याकडे खूप पैसे नव्हते, कारण मिस्टरांच्या हॉस्पिटलसाठी आम्ही सगळेच पैसे खर्च केले होते. पण त्या दिवशी स्वामींच्या समोर मी संकल्प केला. तुम्हाला सांगते, पाठांना सुरुवात केली. मी तारक मंत्र रोज अकरा वेळा लिहायचे आणि वहीच्या पहिल्या पेजवरती माझं गाडीचं स्वप्न पूर्ण झालंय हे स्वामी तुम्ही केलंय असंही मी लिहायचे. अकरा वेळा तारक मंत्राचे पाठ माझे पूर्ण झाले. तो एकविसावा दिवस होता आणि त्या एकविसाव्या दिवशी योग जुळून आला आणि मी आणि माझ्या पतीने शोरूमला जाऊन नवीन गाडी बुक केली. जी गाडी आमची येणार होती ती बरोबर सोमवारच्या दिवशी येणार होती. रविवारी आम्हाला फोन केला की सोमवारी तुमची गाडी येणार आहे, सकाळी शोरूमला येऊन जा. पण माझी खूप इच्छा होती गुरुवारीच गाडी घरी आणायची, पण माझे पती म्हणाले आता आली आहे तर आपण घरी घेऊन येऊयात. सोमवारी आम्ही सकाळी तयारी वगैरे केली आणि शोरूममधून फोन आला की नाही, तुमची गाडी आज आलेली नाही आहे, तर ही गाडी तुमची अजून दोन दिवसांनी लेट होणार आहे. मग काही दिवस निघून गेले आणि गुरुवारी सकाळी फोन आला की तुमची गाडी शोरूममध्ये आलेली आहे, घेऊन जा. म्हणजे बरोबर स्वामींच्या कृपेने गुरुवारच्याच दिवशी शेवटी गाडीचं स्वप्नसुद्धा पूर्ण झालं.
त्यानंतर काही दिवसात माझ्या पतीचं प्रमोशन झालं. तेव्हासुद्धा मी स्वामींचे तारक मंत्र पाठ करत होते. यावेळेस मी तारक मंत्र एकवीस एकवीस वेळा रोज सकाळी उठल्यानंतर म्हणत होते आणि त्याच दरम्यान माझ्या पतीचं प्रमोशन झालं. म्हणजे जेव्हा जेव्हा मी तारक मंत्राची सेवा करू लागले तेव्हा तेव्हा स्वामींनी मला त्यांचे चमत्कार दाखवले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच या ताईंचे अनुभव खूप छान होते. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.